राम राम मंडळी, कोरेगावचं हिंदकेसरी मैदान उद्यासाठी सज्ज झालेलं आहे. म्हणजे उद्या दोन मेला एक ना अनेक मातबर बैल कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसतील आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनलला सुद्धा एक से बडकर एक काटा किर लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता येणार आहेत मित्रांनो. मित्रांनो पण एक गोष्ट आत्ताच सांगू ठेवतो की संध्याकाळी आपल्याला दोन तीन धप्पे पडण्याची शक्यता आहे. म्हणजे पायऱ्यामध्ये खूप सारे मोठे बदल होणार आहेत दोन तीन मातबर बैलांच्या पायऱ्यामध्ये आणि ते मोठे धप्पे असणार आहेत. संध्याकाळी क्लिअर होईल आणि त्यानंतरच आपण खऱ्या अर्थानं खेळ पायऱ्यांचा हा व्हिडिओ बनवूयाच बनवूया. म्हणजे आत्तापर्यंत सकाळपासून बरेचसे मेसेज आलेत किंवा असे कमेंट्स आलेत आणि काही चर्चासुद्धा ऐकायला मिळेल की आपल्याला काही मातबर बैल एका नवीन आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये बदल दिसणार आहे आपल्याला. म्हणजे नक्कीच काहीतरी धप्पे जबरदस्त असणार आहेत, त्यासाठी आपण संध्याकाळी व्हिडिओ बनवूयाच बनवूया. पण मित्रांनो, ज्या दोन बैलांची मातबर बैलांची जबरदस्त चर्चा चालली आणि ते यावेळेस मैदानात राज करतील का काय असं वाटायला लागले, ती दोन बैल म्हणजे शंकरपटातील बेताज बादशाह महाराज आणि दुसरा म्हणजे गेम चेंजर बघीरा. म्हणजे मित्रांनो, हे दोन नावं घेण्याचं विशेष म्हणजे शंकरपटातील बेताज बादशाह महाराज जो आहे तो यावेळी आपल्याला दिसणार आहे हिंद केसरी लखनसोबत. म्हणजे छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन जो तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये मैदान गाजवतोय बऱ्याच दिवसापासून, पण आता यावेळेस त्याच्या जोडीला शंकरपटातील बेताज बादशाह महाराज असणार आहे. त्यामुळे नक्कीच जोड जबरदस्त जोडून येणार आहे. आणि मी काही मुलाखती यूट्यूबवर बघितल्या महाराजबद्दलच्या, त्यांच्या जिगरी ग्रुप अमरावतीकरांचा जो आहे त्या तो महाराज बैल आहे त्याच्या, त्यानंतर नक्कीच असं जाणवलं की महाराजाचं स्पीड ते आहे तळापासून ते शेवटपर्यंत जबराट आहे आणि त्याला जर लखनसारख्या मातबर बैलाची जोड लागली तर काहीतरी कोरेगावच्या मैदानामध्ये वेगळा इतिहास आपल्या सगळ्यांना पाहायला मिळू शकतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. मग म्हणाल की दुसरं नाव घेतलं बगीरा, हे काय नाव आहे? तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या जर लक्षात असेल तर आई एकविरा देवी केसरीचं एक मैदान घडलं होतं मागच्या एक पंधरा वीस दिवसापूर्वी. त्या मैदानामध्ये एका सेमीमध्ये बगीरा आणि ओगलेवाडीकरांचा सिकंदर हा बैल होता आणि त्या बगीरा आणि ओगलेवाडीकरांच्या सिकंदरनं अशा पद्धतीनं म मैदान गाजवलं होतं. त्यांनी सेमीमध्ये बकासूरसारख्या मातबर बैलाला मात करून फायनलसाठी पात्रता मिळवली होती आणि नक्कीच त्यांचा पळ त्यावेळी वाखाकण्याजोगा होता. असा बगीरा यावेळेला आपल्याला लकी शेटसोबत दिसणार आहे. म्हणजे लकी शेटसुद्धा आजच्या घडीला जबराट तावात आहे. असा लकी शेट आणि गेम चेंजर रुईकरांचा बगीरा आपल्याला जे मानवली ग्रुप यांचा बगीरा आहे तो आपल्याला यावेळी लकी शोब शेटसोबत दिसणार आहे. म्हणजे नक्कीच हा सुद्धा एक टॉपचा पायरा आपल्याला दिसतोय. म्हणजे बाकीही पैरे बरेचसे आपण जे काल सांगितले ते बऱ्यापैकी तसे असतील, पण दोन तीन धप्पे मोठे पडणार आहेत. पण हे दोन जे नावं आहेत ते बऱ्याच चर्चेला यायला लागले. ते एक म्हणजे बगीरा आणि लकी शेट आणि त्यानंतर महाराज म्हणजे शंकरपटातील बेताज बादशाह महाराज आणि छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन. तुमचं काय मत आहे महाराज आणि लखन आणि बगीरा आणि लकी शेट यांचं आत म्हणजे उद्याच्या मैदानात परफॉर्मन्स कसा असेल? म्हणजे बाकीचे बैल बी असणार, आता धप्पे पडल्यानंतर नवीन पैरे करतील संध्याकाळी, त्यानंतर व्हिडिओ बनवू. पण बाकी पैऱ्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि ह्या दोन पैऱ्याबद्दल विशेष काय मत आहे, ह्या दोघांच्या पळाबद्दल याच्याबद्दल नक्कीच कमेंट करून सांगा. आणि माझं वैयक्तिक मत आहे की नक्कीच उद्या हे दोन हिरे म्हणजे दोन्ही जोड्या चमकतील असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.